नमस्कार, मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक झटपट होणारी आणि कमी साहित्यामध्ये जास्त काही पसारा न करता झटपट होणारी अशी रेसिपी आज आपण करूया. चला मग आजच्या रेसिपीचं साहित्य बघूया. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथं मी त्याच्यासाठी इथं दोन चमचे मोठे सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं पण घेऊ शकता. अर्धा टोमॅटो आहे, थोडी कोथिंबीर आहे, एक मिरची आहे, आलं आहे थोडंसं आणि पंधरा वीस लसूण पाकळ्या आहेत. ह्या भाजीला थोडीशी लसूण जास्त पडली तर छान लागते. तर अशी ही पूर्वतयारी आहे आणि हे आपल्याला मिक्सरवरून थोडंसं पाणी घालून अगदी वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे दोन बटाटे बॉईल करून उकडून घेतलेले आहेत, तर त्याच्या फोडी करून ठेवलेले आहेत आणि ते थोडासा बटाटा कुस्करून ठेवला आहे, तो नंतर मी सांगेन तुम्हाला काय करायचं आहे त्याचं ते. तर हे मी पहिलं वाटून घेते, नंतर आपण पुढची तयारी बघूया, प्रोसेस बघूया. थोडंसं अगदी दोन चमचे पाणी टाकूया आणि वाटून घेऊया. वाटण आपलं तयार झालं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे कढई ठेवली आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आता टाकूया मोहरी. मोहरी फुटली पाहिजे. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. जिरं टाकलंय, कमी जास्त तेल करू शकता. त्यानंतर कढीपत्ता टाकलाय, सात आठ पानं कढीपत्त्याची. एक मोठा कांदा, तो थोडासा आता परतून घ्यायचा आपल्याला, अगदी एक दोन मिनटं, खूप लाल करायचा नाही. आता टाकूया अर्धा टोमॅटो आहे, अर्धा मी वाटायला घेतला होता, एक टोमॅटो घेतलाय भाजीसाठी. आता ह्याच्यावर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो आहे तो मऊ होतो लवकर. हाही दोन मिनटं मी परतून घेते. आता मी तयार केलेलं वाटण टाकलंय. आता हे आपल्याला चार पाच मिनटं छान परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर, चांगलं परतलं गेलं पाहिजे. नंतर बाकीचे मसाले टाकणार आपण. आपण लसूण आलं कच्चं घेतलेलं आहे, ते छान अगदी तेलात परतलं गेलं पाहिजे. खाली आपल्या जर हे वाटतंय सारण आपलं खाली लागतंय भांड्याला, तर हे मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते मध्ये मध्ये थोडं थोडं टाकायचं आणि परत मिक्स करायचं. असं पाच सहा मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये धना जिरा पावडर एकत्रच आहे माझी केलेली, ती टाकायची एक चमचा. त्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता लाल मिरची पूड एक चमचा, मी एक चमचा घेतली. मालवणी मसाला मी दोन चमचे टाकणार आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि हे आता परत तसंच आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे.
आणि लागतं असं दिसलंय का आपण पाणी टाकायचं, करपलं नाही पाहिजे आपला मसाला. असं थोडंसं पाणी टाकायचं, परत मिक्स करायचं आणि मसाला आपला छान परतला गेला पाहिजे, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते मस्त अगदी. थोडीशी हळद. आपला मसाला आता परतून झालाय बघा, तेल बाजूने सुटायला लागलाय, छान अगदी मस्त मसाला परतून झालाय. त्याच्यामध्ये आता ही थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया, ते मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी टाकलाय, त्याही मसाल्यामध्ये आपण घोळून घेऊया. दोन एक मिनटं असंच ठेवूया, म्हणजे मसाला छान मुरेल त्याच्यामध्ये. ह्या बटाट्याच्या फोडी तुम्ही थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून पण घेऊ शकता, त्याची पण चव छान लागते. आता अशी भाजी तुम्ही खाऊ शकता पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, आलू मसाला म्हणून. पण ही मी पुरीबरोबर करते, त्यामुळे मी थोडीशी पातळ करणार आहे, रस्सा टाईप करणार आहे, बटाटा रस्सा. तर आता आपल्याला परत थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण पहिलं थोडं टाकलं होतं, चवीनुसार मीठ टाकूया. आता मी खोबरं वापरलं आहे, आमच्या घरात खोबरं असतंच. काही जण शेंगदाण्याचा वापर बऱ्याच वेळा के-, केला जातो, त्यांच्या घरात खोबरं कधी नसेल आणि अशी भाजी खायची इच्छा झाली तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, जसं आपण खोबरं टाकलंय तसं चव पण येते आणि दाटपणा पण येतो. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, तुम्हाला किती पातळ पाहिजे भाजी, कशी पाहिजे त्यानुसार पाणी ओतायचं आहे. मस्त असा बटाटा रस्सा तयार होतो. भाताबरोबर, भाकरीबरोबर, पराठाबरोबर, रोटीबरोबर, नानबरोबर, कशाही बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. असा मस्त असा बटाटा रस्सा तयार होतो. आवडली रेसिपी तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्याला एक उकळी आणायची आपल्याला आणि वरून कोथिंबीर घालायची. त्यानंतर मी इथं रस्सा बनवते म्हणून इथे मी असं कुस्करून बटाटा ठेवला होता, तो ह्याच्यामध्ये आता टाकायचा, कारण ह्याची कुस्करलेल्या बटाट्याची चव खूप छान येते आणि दाट पण होतो रस्सा, दोन्ही गोष्टी होतात. तर ह्याला एक उकळी आणायची. असा आपला बटाटा रस्सा तयार झालाय. मस्त आपली बटाटा रस्सा भाजी आणि पुरी, गरमागरम पुरी अशी डिश तयार झाली. तर नक्की ट्राय करा, नक्की करून बघा. धन्यवाद.